नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं Maharashtra Khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात नेमकी केव्हा येणार? जवळपास मागच्या 8-10 महिन्यांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहे की जाहिरात फेब्रुवारी मार्चमध्ये येणार, नंतर पुन्हा म्हटले की जाहिरात ही एप्रिल मेमध्ये येणार, पुन्हा काही जणांचं म्हणणं आहे की जाहिरात जून जुलै पावसाळ्याच्या अगोदर येईल, काही जणांचं म्हणणं आहे की पावसाळा झाला की मग येईल. मग या विविध प्रकारच्या चर्चा चालू आहे की नेमके जाहिरात केव्हा येणार. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एप्रिल मे महिन्यात जेवढे पण रिक्त पद होते सर्व रिक्त पदांचा अहवाल मागवला होता. जेवढे पण रिक्त पद होते सर्व रिक्त पदांचा अहवाल मागवला होता. मग रिक्त पदांचा अहवाल म्हणजे नेमके काय? मग महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील जे पोलीस खातं असेल पोलीस खात्यातील रिक्त पदांची माहिती मागवली होती. मग आता या रिक्त पदांमध्ये कोणकोणती पदे होती? तर सर्वात पहिलं आपलं पोलीस शिपाई पद, पोलीस शिपाई पद, त्याच्यानंतर आपलं SRPF, आपलं कारागृह, SRPF कारागृह, त्यानंतर आपलं चालक पद आणि त्यामध्ये असणार आणखीन बँड्समन. तर या सर्व पदांची माहिती महाराष्ट्र शासनाने रिक्त अहवालामध्ये मागवली होती. मग गेल्या 2 महिन्यामध्ये ही सर्व माहिती महाराष्ट्र शासनाकडे आता सध्या आलेली आहे. मग जवळपास पोलीस शिपायाचे पदच 10,000च्या आसपास आहेत. पोलीस शिपायाचे पण जेवढे पद होते सर्व जवळपास 10,000च्या आसपास आहेत. आणि हे उर्वरित पद जर आपण पकडले तर अराउंड हे पण 3 ते 4 हजार, म्हणजे जवळपास आपली ही जी भरती प्रक्रिया असणार आहे जवळपास 10 ते 14 हजारांसाठी होणार आहे. 10 ते 14 हजारांची. मग सर 10 ते 14 हजारांचं ठीक आहे, पण नेमके जाहिरात केव्हा येणार? ही जी आपली जाहिरात प्रसिद्ध होते ही भरती प्रक्रियेची सर्वात पहिला टप्पा आहे. मग पहिलाच टप्पा नेमके केव्हा स्टार्ट होणार? तर मित्रांनो ध्यानात ठेवा, सप्टेंबर महिन्यात जाहिरात प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे. काय बोलतो मी समजून घ्या. दाट शक्यता आहे की सप्टेंबर महिन्यातच जाहिरात प्रसिद्ध होणार.
तोपर्यंत पावसांचे दिवस बऱ्यापैकी आवरून जातात. म्हणजे पुढे एकदा जाहिरात प्रसिद्ध झाली की त्यानंतर 2 ते 2.5 महिन्याच्या कालावधीतच मैदानी चाचणीला सुरू होऊन जाईल, मैदानी चाचणी आपली सुरू होऊन जाणार. मग त्यामुळेच सप्टेंबरमध्येच भरती पडू शकते अशी दाट शक्यता आहे. त्याच्यानंतरच 2 ते 2.5 महिन्यामध्येच मैदानी चाचणी सुरू होणार, मैदानी चाचणी सुरू होणार. म्हणजे ध्यानात ठेवा मित्रांनो, आपल्याकडे हा जो सप्टेंबरचा कालावधी आहे हा कालावधी पूर्णपणे अभ्यासासाठी. मग आपल्याला या कालावधीमध्ये पूर्णपणे अभ्यासावर लक्ष द्यायचंय. मग जसं की आपला स्टडीमध्ये जो आपला अभ्यास आहे, आपल्या अभ्यासातील कोणकोणते विषय आपल्या विषयांवरती आपली कमांड आहे, कोणते विषय असे आहेत का ते आपले वीक आहेत, मग या सर्वांबाबत तुम्हाला बघायचंय. अभ्यासाचा वेग हा तुम्हाला वाढवावाच लागेल, कारण दिवस कमीत मित्रांनो आपल्याकडे. आणि जर ह्याच वेळेस पोलीस भरतीत यश मिळवायचं असेल तर आपल्याला सध्या सध्या जास्तीत जास्त फोकस हा अभ्यासावर करणं आहे. कारण आपल्याकडील बऱ्याच मुलांच्या ग्राउंडला अडचण येत नाही, परंतु लेखीला जास्त अडचण येते. मग गणित सारखा विषय बऱ्याच जणांना अवघड वाटतो. मग गणितात महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत काय वगैरे हे सर्व गोष्टी एकदा बघून घ्यायच्या आहेत. कोणता कुठं कुठं तुम्हाला अडचणी येतात, कोणते तुमचे स्ट्रॉंग पॉईंट आहे, कोणते तुमचे वीक पॉईंट आहे, या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय आणि अभ्यासाचा वेग वाढवायचा आहे. ठीक आहे, ध्यानात ठेवा, सप्टेंबरमध्ये भरती पाडणार. सप्टेंबरमध्ये एकदा का जाहिरात प्रसिद्ध झाली का त्याच्यानंतर 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 महिन्यात मैदानी चाचणी होणार. आणि तुम्हालाही माहिती आहे, एकदा का मैदानी चाचणी झाली म्हणजे पुढं 20 ते 30 दिवसाच्या आतमध्येच लेखी परीक्षा सुद्धा होते. मग आपल्याकडं वेळ जो आहे हा 3 ते 4 महिन्याचाच वेळ आहे. हा 3 ते 4 महिन्यांचा वेळ प्रॉपर युटिलाइज करायचा आहे, प्रॉपर वेळेचं नियोजन करायचं आहे. कोणता तुमचा सिलेबस अजून बाकी आहे तो फास्टमध्ये कव्हर करायचा आहे आणि मॉक टेस्टवरती फोकस द्यायचा आहे. ठीक आहे, तर मग मित्रांनो आणखीन तुम्हाला याच प्रकारे आणखीन तुम्हाला कोणत्या माहितीवरती व्हिडिओ हवा असेल, एखादी माहितीवरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवायचं आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला मित्रांनो.